नमस्कार. आपण अवधूतांनी सांगितलेल्या 24 गुरूंपैकी 3 गुरूंचं काय आपल्याला सांगतात ते आपण अवधूतांकडनं ऐकलं. आता आपण अजून आपल्याला चौथं जे आहे जलतत्व म्हणजे पाणी, त्याच्याविषयी अवधूत काय सांगतात ते आपण जाणून घेऊयात. तसं बघायला गेलं तर स्वामी विवेकानंदांनी, महात्मा गांधींनी आपल्याला सांगितलंच आहे की पाणी हे एक जीवन आहे, नाही का? पाण्याशिवाय एक क्षणभर कुणाचे चालत नाही. आपल्यासुद्धा शरीरामध्ये 70% भाग पाण्याचा आहे, म्हणून आपण आता असे उभे आहोत. तसं बघायला गेलं तर पाणी हे एक अलौकिक तत्व आहे आणि आपल्या पूर्वजांनी पण इतकी व्यवस्था छान करून ठेवलेली आहे की पृथ्वी, आप, वायू, तेज यांनी तुम्ही भगवंताची पूजा नाही करू शकत. मग भगवंताची पूजा करायची असेल तर तुम्हाला वायुतत्व पाणीच घ्यावं लागेल आणि म्हणून पाण्याने भगवंताची पूजा करता येते. म्हणून पाण्याचं इतकं महत्त्व आहे की त्याच्याजवळ क्षमता आहे, त्याच्याजवळ समता आहे, नंतर त्याच्याजवळ गतिशीलता आहे, नंतर निरहंकारपणा आहे त्याच्याजवळ. म्हणून पाण्याला कोणी जल म्हणतं, कोणी नीर म्हणतं, कोणी जीवन म्हणतं, कोणी अमृत म्हणतं. इतके पाण्याचे सुंदर नावं असून सुद्धा प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी दडलेलं आहे त्या नावामध्ये तत्व. आणि म्हणून जे गतिशील आहेत, म्हणजे बघा आता की नारद आणि वसिष्ठ हे कसे गतिशील होते, त्यांची जीवनं कशी होती. पाण्याने एकमेकाचा जीवनामध्ये उत्साह येऊन तो एकमेकात भरला जातो. सकाळी उठल्यानंतर बघा, आपल्याकडे कोणी उठत नसलो तरी पाणी मारतात, किंवा आपण सकाळी उठल्यानंतर आपल्या डोळ्यावर जर पाणी मारून घेतलं तर आपला एकदम खडखडून आपण जागं होतो आणि आपल्याला एकदम उत्साह वाटतो, नाही का? जो एकदम उत्साह वाटतो ना, तो कशामुळे वाटतो? तो पाण्यामुळे वाटतो. म्हणून पाण्यामध्ये पाणी हे वातावरण निर्मिती करतं. वातावरणामध्ये सुद्धा पाणी, निसर्गामध्ये बघा तुम्ही, वनस्पतींना पाणी द्या, लगेच ते फुलतात. नंतर पाण्यामध्ये आपण नदीमध्ये पाय ठेवून बसलो किंवा नदीमध्ये जर आपण स्नान केलं तर आपली पाणी सगळं मलिनता धुवून काढतं. एक दिवशी आपल्याला स्नान करायला नाही मिळालं तर किती आळस येतो, पण पाण्याने आपण स्नान केली तर आपली सगळी मलिनता धुवून जाते. जशी पाण्याने शरीराची मलिनता धुवून जाते, तसं अवधूत म्हणतात की तुमची आत्म्याची मलिनता पण धुतली गेली पाहिजे. आणि ती कशी जाईल तर भक्तीने आणि आध्यात्मिक प्रक्रियेने, यामुळे ते दिलं जाईल, तशी धुतली जाईल ती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धरतीवरती जर पाणी पडलं तर किती सुगंध निर्माण होतो. पाण्यामध्ये पाणी हा ऑक्सिजन सोडतो, विरघळतो पाण्यामध्ये ऑक्सिजन, म्हणून मासे जिवंत राहतात. मासे जर पाण्याच्या बाहेर काढले तर ते तडफडतात, त्यांना पाण्यात तिथं ऑक्सिजनची आवश्यकता आहे. पाणी आपल्याला इतकं अलौकिक तत्व आहे की पाण्याशिवाय आपलं एक मिनिटं सुद्धा चालत नाही. वर्षाला कोरड पडली, उन्हाळा असला खूप, तर आपण सगळीकडे पाणी बरोबर घेऊन पण जातो आणि ठिकठिकाणी पाण्याचं साठवण पण बघतो की पाणी पाहिजे माणसाला.
म्हणून जीवनात आवश्यक असणाऱ्या अशा पाणी जलतत्वाला अवधूतांनी गुरु केलेला आहे आणि आपणही ते गुरु केलेले असलेल्या अवधूतांनाही नमस्कार करूयात आणि जलतत्वालाही नमस्कार करूयात. नमस्कार.